नमस्कार. Polity articles खूप वेळेस वाचूनही जर लक्षात राहत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण आपण तुमच्यासाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेलो आहेत. तो म्हणजे असा की आपण पॉलिटीच्या संपूर्ण आर्टिकल्सची पेड PDF बनवलेली आहे. ती जर पेड PDF तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 8421908384 या नंबरवर संपर्क करून ती tricks paid PDF विकत घेऊ शकता. अत्यंत रिजनेबल दर ठेवलेला आहे. आता त्याचा काय डेमो मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, कलम 53, कलम 153, कलम 153 सर्वात महत्त्वाचं कलम आहे. बघा, यानुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद केलेली आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा, आपण याची ट्रिक केलेली आहे आपण. बघा, राज्यपाल पद हे आपण कोणाकडून घेतलेलं आहे तर 1935च्या कायद्यातून घेतलेलं आहे. राज्यपाल पद हे 1935च्या कायद्यातून घेतलेलं आहे. मग या 1935मध्ये शेवटचे जे 35 आहे त्याचे अंकांची अदलाबदल करायची. 5 इकडं आणायचं आणि 3 इकडं टाकायचं. या अंकांची अदलाबदल केली 53 होतं. म्हणून कलम 53नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद आहे. त्यानंतर बघा, कलम बघा, MPSCने प्रश्न विचारला होता मागच्या कंबाईनला. बघा, पोरं भरपूर कन्फ्यूज होतात. बघा, प्रश्न काय विचारला होता तर प्रश्न विचारला होता की खालील कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती राज्यपालाची नियुक्ती करतात असा प्रश्न आला होता. तर पोरांनी ऑप्शन 153 करून आले, भरपूर पोरं ऑप्शन 153 आले, मात्र ते उत्तर चुकीचं असून योग्य उत्तर हे 155 आहे. काय आहे? 155. आता 153 आणि 155मध्ये काय फरक आहे ते मी सांगतो. तर बघा, 153नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद केलेली घटनेत. फक्त 153नुसार प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल अशी तरतूद केलेली आहे. मात्र कलम 155नुसार त्या राज्यपालाची नेमणूक ही राष्ट्रपतीकडून केली जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. मग प्रश्न नेमणूक, राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपतीद्वारे करतात हे खालील कोणत्या कलमानुसार करतात असं विचारलं होतं. तर तुमचं उत्तर योग्य उत्तर 155 हवं होतं, मात्र भरपूर विद्यार्थी चुकून ते 153 करून आलेले आहेत. तर आता हे कन्फ्युजन टाळण्यासाठी आपण ट्रिक केलेली आहे. तर बघा, आपली ट्रिक काय आहे? 155. 155मध्ये काय म्हणत आहे की राज्यपाल नेमणूक ही राष्ट्रपतीकडून केली जाईल असं म्हणत आहे. तर मग याला लक्षात ठेवण्यासाठी आपण ट्रिक काय केलेली आहे बघा, 55. तर बघा, इथे ट्रिक आहे, ही ट्रिक काय आहे बघा, 55 म्हणजेच पंचांग, 55 आणि पंचांग असाही मग जुळतो का नाही? हे बघा, हे 55, हे 55ला जर देवनागरीत असं लिहिलं तर हे 55 आणि पंचांग, 55 पंचांग असाही मग जुळतो. तर आपली ट्रिक अशी आहे, बघा खाली ट्रिक अशी आहे की राष्ट्रपती पंचांगात, बघा राष्ट्रपती पंचांगात एखादा शुभ मुहूर्त पाहून राज्यपालाची नियुक्ती करतात. बघा राष्ट्रपती पंचांगामध्ये एखादा शुभ मुहूर्त पाहून, पंचांगामध्ये एखादा शुभ मुहूर्त पाहून राज्यपालाची नेमणूक करतात, अशी आपण ट्रिक केलेली आहे. त्यामुळे आता कलम 155 आणि 153मध्ये तुम्ही कन्फ्यूज होणार नाही म्हणजे नाही. ओके. त्यानंतर बघा 163 कलम सर्वात महत्त्वाचं आहे. 163, कारण 163 कलम काय आहे की राज्यपालास सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद आहे. कलम 163मध्ये काय तरतूद केलेली आहे की राज्यपालास सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद केलेली आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा, याची ट्रिक आपण अशी केलेली आहे की पृथ्वीराज चव्हाण या मुख्यमंत्र्यांच्या सह, पृथ्वीराज चव्हाण या CMसह राज्यपालास सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल अशी आपण ट्रिक केलेली आहे. बघा राज्यपालास सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अंडर एक मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद 163मध्ये केलेली आहे. तर मग आपण पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री पकडू, इतर न पकडण्यापेक्षा पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री पकडू सल्ला देण्यासाठी. मग तुम्ही म्हणाल की पृथ्वीराज चव्हाणच का, देवेंद्र फडणवीस का नाही? कारण त्याचं कारण असं आहे, फक्त आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी एक मुख्यमंत्री लक्षात ठेवायचा आहे. मग आता मी पृथ्वीराज चव्हाणच का घेतलं, त्याचं कारण असं आहे की पृथ्वीराजचा पी हा ABCDनुसार 16 नंबरला येतो आणि चव्हाणचा C हा ABCDनुसार 3 नंबरला येतो. मग 16 आणि त्यावर 3 किती झाले, 163. म्हणून आपल्याला कलम 163 लक्षात ठेवण्यासाठी पृथ्वीराज चव्हाणला घ्यायचं आहे, असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कलम 167 आहे बघा. बघा इथे त्यावर आलेला प्रश्न पण नाही, बघा इथे प्रश्न पण आलेला आहे. प्रश्न काय आलेला बघा, 163वर प्रश्न आलेला आहे. काय प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानात नमूद केल्याप्रमाणे कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालांना विशिष्ट गोष्टीबाबत विवेकाधिकार प्राप्त आहेत? तर बघा 163, बघा 163नुसार काही बाबींसाठी मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार त्यांना वागावं लागतं. 163नुसार म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळानुसार राज्यपालांना वागावं लागतं. मात्र काही बाबतीत ते त्यांचे स्वविवेकाधिकार आहेत, त्यांना काही बाबतीत ते स्वतःचे अधिकार घेऊ शकतात, ज्यामध्ये त्यांना मंत्रिमंडळाचा सल्ला पाळण्याचं बंधन नाही. बघा अशी तरतूद राज्यपालांसाठी आहे, मात्र राष्ट्रपतींसाठी नाही. राष्ट्रपतीला प्रत्येक गोष्टीसाठी मंत्रिमंडळाचा सल्ला घ्यावा लागतो. राष्ट्रपती मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय काहीही करू शकत नाही, हे पण येथे लक्षात घ्या. ओके. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आर्टिकल दाखवतो मी तुम्हाला आणि ते लक्षात कसं ठेवायचं ते पण दाखवतो. तर तर हे बघा, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आर्टिकल आहे 165. 165 काय? राज्याचा महाधिवक्ता. 165 काय? राज्याचा महाधिवक्ता. यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेले आहे. तर याला कसं लक्षात ठेवायचं याचं आर्टिकल? तर बघा, 65 is equal to पहाट, 65 is equal to पहाट. तर बघा, राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करतो? तर राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती ही राज्यपालाकडून केली जाते. कोणाकडून केली जाते? राज्यपालाकडून. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, राज्यपाल म्हटले जो माझ्यासोबत पहाटच्या वक्ताला येईल, म्हणजे पहाटला तो माझ्यासाठी पहाटच्या वक्ताला म्हणजे महाधिवक्ता, पहाटच्या पहाट पहाट माझ्यासोबत जो जॉगिंगला येईल, जो रनिंगला येईल, माझ्यासोबत पहाट पहाट जो फिरायला येईल, त्याचीच निवड मी महाधिवक्ता या पदावर करेल, असं राज्यपाल म्हणले. अशी तुम्ही tricks लक्षात ठेवा. जो माझ्यासोबत पहाट पहाट येईल फिरायला त्याचीच मी नियुक्ती ही पहाट पहाटच करेल, पहाट पहाटच महाधिवक्ता म्हणून करेल. कारण मी पहाट पहाटच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याची निवड करतो, तर मला पहाट पहाट महाधिवक्ता नियुक्ती करायला काय अडचण आहे, असं राज्यपाल म्हणाले. असं तुम्ही ट्रिक्सनुसार लक्षात ठेवू शकता. पहाट म्हणजे 65, पहाट म्हणजे 65 असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कलम दाखवतो ते म्हणजे 167. बघा, 167 आपले सदुभाऊ, यावर पण भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. बघा, 167 काय, मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत. बघा, कलम 167 म्हणजे मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये दिलेली आहेत. तर याला कसं लक्षात ठेवायचं, 67ला आपण सदुभाऊ असे म्हणलो. हे बघा, हे 67 is equal to Sadubhau, दोन्ही शब्द सुरुवात सदूने होते. बघा, 67 is equal to Sadubhau. मग मुख्यमंत्र्याला आपण सदुभाऊ असं नाव दिलेलं आहे. मग आपण मुख्यमंत्र्यांची कर्तव्याला काय म्हणायचं, सदुभाऊंची कर्तव्य असं इथून पुढे म्हणायचं. मुख्यमंत्र्यांची कर्तव्य म्हणलं की आपण काय म्हणायचं, सदुभाऊंची कर्तव्य. कारण मुख्यमंत्र्याला आपण काय नाव दिलेलं आहे, सदुभाऊ असं नाव दिलेलं आहे. म्हणून आपण इथून पुढे काय म्हणायचं, सदुभाऊंची कर्तव्य असं म्हणायचं. तर बघा, अशा प्रकारे आपल्या संपूर्ण आर्टिकल्स आहेत, संपूर्ण tricks आहेत. या tricks जर आवडत असतील तर तुरंत 8421908384 या नंबरवर संपर्क करून पेड PDF purchase करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.